चला आता आपण इथे साजूक तुपातला पटकन होणारा उपवासाचा बटाटा बघूया. आता हा उपवासाचा बटाटा कसा बनवायचा हे मी तुम्हाला इथे दाखवते. पटकन होणारी रेसिपी, याला काही फार वेळ लागत नाही आणि आपण तुपामध्ये केल्यामुळे त्याची चव तर अप्रतिम लागते. नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. चला आता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण 2 बटाटे घेतलेले, हे दोन्ही बटाटे इथे आपण असे उकडून घेतलेले. उकडल्यानंतर त्याची सालं काढून घेतलेली आहे. सालं काढल्यानंतर आता आपण हे तुम्हाला ज्या साईजचे हवे ना तीच साईज इथे आपण कट करून घेणार आहोत. हे बघा, तुम्हाला जर असे मोठे बटाटा हवा असेल तर तुम्ही इथे मोठा पण बटाटा असा ठेवू शकता, पण इथे मी असा मीडियम साईजचा कट करून घेतलेला आहे. हे बघा, इथे आपला कट करून झालेला आहे. हे बघा, इथे आपण एक सारखा असा कट करून घेतलेला आहे. आता आपण कढई ठेवलेली, 1 चमचा इथे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. अजून 1 चमचा, आपण इथे 2 चमचे साजूक तूप ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथे थोडेसे जिरे ॲड करून घ्यायचे. जिरे छान इथे फुलले की आपण इथे लगेच थोडेसे हिरवी मिरची कुटून घेतलेली ती ॲड केलेली आहे. हे छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर लगेच आपला इथे जो बटाटा आहे तो ॲड करायचा आहे याच्यामध्ये. तो बटाटा याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे तुपाच्या या फोडणीमध्ये. इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहे. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर इथे उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही टाकली तरी चालेल, पण मी इथे उपवासाच्या बटाट्यामध्ये हळद, कढीपत्ता किंवा कोथिंबीर इथे काहीच टाकणार नाही आहे. इथे 2 मिनटं आपण आता होऊन देऊयाच. आता इथे 2 मिनिटांनी आपण चेक केलेलं आहे. छान आपला बटाटा झालेला आहे. हा पटकन होतो, ह्याला काही वेळ लागत नाही. ऑलरेडी आपण इथे बटाटा उकडून घेतलेला होता म्हणून पटकन होतो. आता कढईला लागतोय, आपण गॅस बंद करूया. साजूक तुपातला उपवासाचा बटाटा आहे ना, हा पटकन होतो, याला काही फार वेळ लागत नाही. तुम्हाला जर हा माझा साजूक तुपातला उपवासाचा बटाटा पटकन होणारी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि तुम्ही असा उपवासाला पटकन होणारा साजूक तुपातला बटाटा करून बघा, अतिशय टेस्टी लागतो. आणि अशीच एक छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.